सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, आपल्याला माहीतच आहे की माघ महिना सुरू झाला म्हटलं की अनेक प्रकारचे सण उत्सव या महिन्यामध्ये साजरे केले जातात. आपण निसर्गातील सुद्धा अनेक गोष्टींचे पूजन करत असतो. पंचमहाभूतांचे देखील पूजन केले जाते. निसर्गाने आपल्याला दिलेली काही अद्भुत वृक्ष सुद्धा आपण आवर्जून त्यांचे पूजन केले जाते. त्याचे आपल्या जीवनात आध्यात्मिक महत्त्व असते. त्याचप्रमाणे ते आरोग्यदायी आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा त्यांच्यामध्ये काही विशेष गुणधर्म आपल्याला आढळून येतात. अशाच वृक्षांपैकी एक वृक्ष म्हणजे औदुंबर. दत्त संप्रदायातील कल्पवृक्ष म्हणजे औदुंबर. तर अशा या औदुंबर वृक्षाची औदुंबर पंचमी माघ महिन्यामध्ये कृष्ण पंचमीला साजरी केली जाते. या निमित्ताने आपण काही गोष्टी जाणून घेऊयात. आपल्याला माहीतच आहे की श्री विष्णूंचा अवतार म्हणजे नरसिंह भगवान. तसेच दत्त आणि नाथ संप्रदायात सुद्धा या औदुंबर वृक्षाला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला पाहायला मिळते. औदुंबराला दत्त संप्रदायात कल्पवृक्ष सुद्धा संबोधले जाते. औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाजवळ जाऊन आपण दत्त महाराजांचे स्मरण करावे. शक्य असल्यास थोडा वेळ आपण औदुंबराच्या सानिध्यात घालावा असे दत्त संप्रदायात म्हटले जाते. आता आपण बघूयात की औदुंबर पंचमी का साजरी केली जाते. माऊलींनो, औदुंबर हे नाव उच्चारताच आपल्याला समोर दिसतात ते दत्त महाराज नाही का? आणि दत्त महाराजाचे नाव घेताच वाडीचे स्मरण होणार नाही असे होईल का? तर नरसोबाच्या वाडीला औदुंबर पंचमीचा हा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अन्य काही ठिकाणीही औदुंबर पंचमी साजरी केली जाते. माघ कृष्ण पंचमी याच तिथीला आपण औदुंबर पंचमी असे म्हणतो. तर जेव्हा नरसिंह सरस्वती महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नरसोबाच्या वाडीला त्यांनी पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्या पुजाऱ्यांच्याकडून महाराजांनी सेवा स्वीकारली आणि आजच्याच या पावन तिथीला श्री नरसिंह सरस्वती महाराज पुन्हा औद अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून ते या औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो आणि श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पालखीची पादुकांची याच दिवशी मध्यरात्री महापूजा होते आणि त्यानंतर पहाटे महाराजांचा पालखी सोहळा होतो.
या औदुंबर पंचमीच्या रात्री जागर झाल्यानंतर दत्त गोपाळकाला करून हा जो उत्सव आहे हा संपन्न होतो आणि नरसोबाच्या वाडीमध्ये हा उत्सव तर खूपच मोठ्या प्रमाणात साजरा होतो. नरसिंह अवताराबाबत तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त केल्यानंतर हिरण्यकश्यपू हा खूपच मदोन्मत्त झाला होता आणि हिरण्यकश्यपूचा मुलगा म्हणजे भक्त प्रल्हाद हा विष्णूंचा भक्त होता हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे हिरण्यकश्यपू हा आपल्या मुलाला वेगवेगळ्या प्र प्रमाणे प्रकारात कष्ट देत होता. खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्याने प्रल्हादाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. मात्र श्री विष्णूंची कृपा प्रल्हादावर अखंड असल्यामुळे श्री विष्णूंनी स्वतः आपल्या भक्ताचे रक्षण करण्यासाठी शेवटी नरसिंह अवतार धारण केला आणि त्यांनी हिरण्यकश्यपूचा आपल्या नखांनी त्याचे पोट फाडून त्याचा अंत केला आणि त्यामुळे भगवान नरसिंहांच्या नखाचा दाह होऊ लागला. तेव्हा स्वतः महालक्ष्मीने जवळच असलेल्या औदुंबराची काही पिकलेली फळे आणली आणि ती महाराजांना, भगवान नरसिंहांना त्या फळामध्ये आपली नखे रुतवायला सांगितल्यानंतर त्या औषधी औदुंबराच्या फळाचा अतिशय अप्रतिम असा परिणाम झाला आणि नरसिंह भगवानांच्या नखाचा जो दाह होता तो शांत झाला आणि उग्ररूप असलेले भगवान नरसिंह त्यामुळे शांत झाले. तेव्हा लक्ष्मीवर श्री भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी या औदुंबर वृक्षालाही शुभाशीर्वाद दिले की प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी नेहमीच सूक्ष्म रूपात राहील. <clears throat> हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी श्री महाविष्णू हे नरसिंहाच्या अवतारात ज्या लाकडी खांबातून प्रगट झाले त्या खांबाला तो खांब हा औदुंबर वृक्षापासून बनलेला होता आणि त्यानंतर त्या खांबाला पालवी फुटली आणि त्यातून पुन्हा औदुंबर वृक्ष त्या खांबाचे पुन्हा औदुंबर वृक्षात रूपांतर झाले. त्यावेळेला प्रल्हादांनी त्या औदुंबर वृक्षाचे पूजन केले. एकदा प्रल्हादांना त्या औदुंबर वृक्षाखाली दत्त महाराज ध्यानस्थ अवस्थेत बसलेले दिसले. त्यांनी प्रल्हादांना दर्शन दिले. तेव्हापासून औदुंबर वृक्षाच्या मुळाशी दत्त महाराज हे सूक्ष्म रूपात असतात. दत्त महाराजांनी त्यावेळेला औदुंबर वृक्षाला सांगितले की तुझ्यामधून भगवान नरसिंह देव प्रगट झाल्यामुळे कलियुगात सुद्धा मी नरसिंह सरस्वती नाव धारण करून परत अवतार घेईन, असे दत्त महाराजांनी सांगितले होते. औदुंबर हा आजच्या कलियुगात कल्पवृक्ष मानला जातो. जर आपण औदुंबराची सेवा केली तर औदुंबराच्या सेवेमुळे आपल्या जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात, आपल्याला इच्छित फलप्राप्ती सुद्धा होते. भूसंपत्ती, धनधान्य, आरोग्य, ऐश्वर हे सर्व प्रकारचे फळ आपल्याला औदुंबराची सेवा केल्याने प्राप्त होते अशी मान्यता आहे. अनेक पुण्यवृक्ष त्यजुनी काय प्रीती औदुंबरी असा दत्त महाराजांना प्रश्न केल्यावर दत्त महाराजांनी सांगितले की या वृक्षाचे महत्त्व हा वृक्ष म्हणजे दत्त संप्रदायामध्ये कल्पवृक्षाचे स्थान याला प्राप्त झाले आहे. आणि असा हा औदुंबर वृक्ष दाह सेवन करणारा असा असल्यामुळे नेहमीच हिरवागार असून तो नेहमी आपल्या सर्वांना थंडगार छाया देत असतो आणि तो दैवी गुणांनी युक्त असा आहे. ज्या ठिकाणी जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी आढळते तेथेच औदुंबर वृक्ष आढळतो. जखम झाल्यावर सुद्धा ती धुण्यासाठी आपण उंबराच्या सालीच्या काढ्याने जर ती धुतली तर ती जखम जास्त वेगाने भरून येते. आपले तोंड आले असेल तर आपण औदुंबर वृक्षाच्या सालीचा काढा जर करून तो तोंडाच्या आतून लावला तर आपला त्रास कमी होतो. त्याचप्रमाणे जर उचकी येत असेल आणि ती थांबत नसेल तर उंबराच्या फळांचा रस आपण प्यायला हवा. कावेळमध्ये सुद्धा उंबराच्या पिकलेले अर्धे पान जर आपण विड्यातून घेतले तर त्यामध्येही आपल्याला चांगलाच फरक जाणवतो. जर आपल्याला ताप आला असेल आणि तापामध्ये जर आपल्या अंगाची लाही लाही होत असेल तर उंबराचे वृ उंबराचे फळ खाल्ल्याने आपल्या अंगाची लाही लाही होणे थांबते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.